नमस्कार गीत मराठी या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा धन्यवाद मंदिर बांधलं बांधल चांगल मंदिर चांगलं माझा विठ्ठल दिसत सुन्दर माझा सुंदर मंदिर सुन्दर बांधल चांगल माझा विठल दिसत सुन्दर मंदिरा पुढे टाकला सडा मंदिरा पुढे टाकला सडा रुक्मिणी बाई तुम्ही रांगोळी काढा रुक्मिणीबाई तुम्ही रांगोडी काढा मंदिर बांधलं बांधलं चांगलं माझा विठ्ठल दिसत सुंदर माझा विठ्ठल दिसत सुंदर मंदिरा पुढे लावली तुळस मंदिरा पुढे लावली तुळस विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस विठ्ठलाच्या मंदिराला सोन्याचा कळस मंदिर बांधलं बांधलं चांगलं माझा विठ्ठल दिसत सुंदर माझा विठ्ठल दिसत सुंदर िर लावली जाई मन्दिर पुे लावली फुले तोडे रुखमा बाई फुले बाई मन्दिर बांधल, बांधल चांगल, मन्दिर बांधल, बांधल चांगल माझा विठ्ठल दिसत सुंदर माझा विठ्ठल दिसत सुंदर मंदिरा पुढे लावला मोगरा मंदिरा पुढे लावला मोगरा रुक्मिणी बाईच्या वेणीला गजरारू रुक्मिणी बाईच्या वेणीला गजरा मंदिर बांधल बांधल चांगल मंदिर मन्दिर बधल बधल चाहिँ लड्ठस सुन्दर माझा विठ्ठल दिस सुन्दर मन्दिरापुढे वजला टाढ मन्दिरापुढे वजली टाढी वाजली टाळी ओबी गाइली जना जनाबाईने ओबी गायली मंदिर बधल चांगल मंदिर बांधलं बांधलं चांगल माझा विठ्ठल दिसत सुंदर माझा विठ्ठल दिसत सुंदर